माधवनगर ते कवलापूर रोडवर असलेले रेणुका ॲल्युमिनियम अँड ग्लास वर्क्स हे बंद दुकानाचा पत्रा उचकटून चोरट्यांनी चोरी केली आहे. दुकानात ठेवलेले मशीन, मोबाईलसह 36,000चा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला आहे आणि सदर चोरीची घटना ही रविवार दिनांक 22 डिसेंबर रोजी पहाटेच्या सुमारास झाली. या प्रकरणी तानाजी गुंडा पाटील, वयवर्ष 45, राहणार बुधगाव यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तानाजी पाटील यांचे माधवनगर रोडवरील पश्चिम महाराष्ट्र पत्रा डेपोजवळ रेणुका ॲल्युमिनियम अँड ग्लासवर्क्स नावाचे दुकान आहे. पाटील हे नेहमीप्रमाणे शनिवारी 8:30 वाजण्याच्या सुमारास दुकान बंद करून घरी गेले होते. त्यावेळी रविवारी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी बंद दुकानाचा पत्रा उचकटून आत प्रवेश केला. दुकानात ठेवलेले 3 हॅमर मशीन, 4 ड्रिल मशीन, 4 ग्राइंडर machine, एक मोबाईल, 10,000 रुपये रोख असा एकूण 36,000चा मुद्देमाल चोरून पलायन केलं. रविवारी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास पाटील हे दुकान उघडण्यासाठी आले असता त्यांना सदर चोरीची घटना निदर्शनास आली. त्यानंतर त्यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Madhavnagar.